तर नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तर परत तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण आणखी एक प्रश्न सोडवणार आहोत जो लास्ट इयर पेपरमध्ये आला होता. तर विदाऊट टाइम वेस्ट चला आपण चालू करूया. तुम्ही आमचे अगोदरचे व्हिडिओ नसेल बघितले तर तुम्ही इथे प्लस आयकन आहे त्यावरती तुम्ही टच करून डायरेक्टली व्हिडिओज बघू शकता. पास्ट इयरमध्ये आम्ही सोडवले आहेत. ठीक आहे, तर चला आपण सॉल्व्ह करूया. काय दिलं आहे त्र्याण्णव पॉईंट पंचेचाळीस. मी कलर चेंज करतोय, एक मिनिट द्या फक्त मला. ओके, हा दिसतोय. ओके, त्र्याण्णव पॉईंट पंचेचाळीसला शून्य पॉईंट शून्य पंधराने काय करायचंय, भाग द्यायचा. म्हणजे काय असं त्र्याण्णव पॉईंट पंचेचाळीसला शून्य पॉईंट शून्य एक पाचने भाग द्यायचे. ठीक आहे, म्हणजे हे असं होतं, आपण याला फक्त या भाषे या याच्यामध्ये केलंय. ओके, आता आपल्याला माहिती आहे हे टिंब आपण समोर समोर सरकवले म्हणजे उजव्या साईडनं सरकवले तर खालचे पण काय होतात तितक्याच वेळा सरकतात. जर आपण दोन दोन वेळा सरकवला वरचा टिंब तर खालचा पण काय होणार, दोन वेळा सरकणार. काय करायचं आता बघा, त्र्याण्णव पंचेचाळीस म्हणजे आपण इथे किती, हा एक आणि दोन, दोनने सरकवले म्हणजे खालचा पण कितीने सरकवायचा आपण, दोनने, म्हणजे एक दोन म्हणजे एक पॉईंट पाच आलं. आता पंधराने करायचं आपल्याला, काय करायचं आता खालचा एकने सरकवायचा म्हणजे वरचा पण काय होणार, एकने समोर जाणार. म्हणजेच काय त्र्याण्णव पंचेचाळीस आणि एक इथे शून्य आला आणि खाली किती आला आता पंधरा आला. ठीक आहे, बरोबर आहे. आता हे सोपं जातं आपल्याला सोडवायला. आता आपण काय करायचं ना, पहिले ना पाच न डायरेक्ट पंधराने भागणं चालू करायचं. पंधराचा फाडा खूप सोपा आहे. ठीक आहे, पंधरा आणि इथे किती आलं त्र्याण्णव हजार चारशे पन्नास. ठीक आहे, आता पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा तिरी पंचेचाळीस, पंधरा चो नाही येत का, त्याच्यानंतर काय येतं चला बघूयात आपण. इथे आपण काय करायचं, टेबल बनवून घ्यायचं. ठीक आहे, आपल्याला सोपं जाणार. ठीक आहे, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा तिरी पंचेचाळीस, पंधरा चो किती होतं साठ, पंधरा पाचे पंच्याहत्तर, पंधरा सही किती किती होतं नव्वद. ठीक आहे, आपल्याला इथपर्यंतच कामाचं आहे. ठीक आहे, आता आपण इथपर्यंत बघूया, त्याच्यानंतर पण करायचं असेल तुम्ही करू शकता, पण आपल्याला इतकं कामाचं. आता बघा कुठे जवळपास ही संख्या दिसते म्हणजे किती झालं हे त्र्याण्णवच्या जवळपास कोणती नव्वद आहे, बरोबर, म्हणजे किती पंधरा साई त्र्याण्णव म्हणजे नव्वद. ठीक आहे, राहिले किती इथे तीन, हा इथे चार, चौवेचाळीस. जवळचा कोणता येणार पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस म्हणजे दोन्ही तीस. ठीक आहे, झिरो चार राहिले, आता किती पंचेचाळीस. पंचेचाळीस कुठे दिसतंय, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा तिरी पंचेचाळीस म्हणजे तिरी पंचेचाळीस. किती आलं शून्य शून्य आणि हा आखरीचा एक शून्य राहिला इथे शून्य शून्य म्हणजे शून्यच, म्हणजे किती आलं सहा हजार दोनशे तीस. कुठे उत्तर दिसतंय का, इथे काय दिसतंय किती दिसतंय? सिक्स्टी टू पॉईंट थर्टी म्हणजे किती होतं? बासष्ट पॉईंट तीस आहे का? नाहीये. इथे काय आहे? सहा हजार दोनशे तीस हे उत्तर आहे आपलं बरोबर. ठीक आहे, कारण आपलं उत्तर पण तेच आलं. इथे आहे का? इथे काय आहे? सहा पॉईंट दोनशे तीस नाही आहे. हे किती आहे? शून्य पॉईंट सहा दोन तीन शून्य हे पण नाही. तर आपलं उत्तर जे आलंय ते सिक्स टू थ्री झिरो म्हणजेच सहा हजार दोनशे तीस आपलं हे उत्तर आलंय. अशाच व्हिडिओसाठी आमच्या व्हिडिओजला आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.